आपल्यासोबत नासिक आबा आहेत. आबा, निकाल हाती आलाय, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
एक नंबरचा निकाल आमचा हाती लागला. मी तुम्हाला पहिल्या मुलाखतीत सांगितलं होतं की आमचा अकलूजमध्ये सगळ्या रोडवर गुलाल होणार आणि आज तुम्हाला अकलूजमध्ये सगळ्या रोडवर गुलाल दिसणार. एक नंबरनं आमचं मोहिते पाटला सगळी सीट आलेत चांगल्या मताने.
तुम्हाला किती मतं पडली, किती मतांनी तुमचा विजय झालाय?
मला एकशे दीडशे मतांनी मत माझा विजय झालेला आहे. चांगल्या पद्धतीने विजय माझा, एक नंबरनं विजय मिळत आला माझा. जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी मतदान भरपूर मिळालं आहे.
मतदारांना काय सांगचाल आता या विजयाबद्दल?
ही सर्व पूर्ण मोहिते फॅमिली, मोहिते पाटील फॅमिली आणि मतदार म सर्व पूर्ण मतदारांचे आभार मानतो. यांनी आम्हाला एवढं भरघोस अकलूज करा एवढं सपोर्ट करून एवढं मतदान केलं. असंच मोहिते पाटला प्रेम राहू द्या प्रत्येकाचं. चांगल्या पद्धतीनं काम इथनं पुढे अजून चांगली कामं होतील आपल्या प्रभागामध्ये. एक नंबरनं सगळे काम होणार इथनं पुढं.
तुमच्याबरोबर जे दुसरा उमेदवार होता तुमच्या प्रभागातील, त्यांच्या मतांचं काय झालं? त्यांना किती मतं पडली?
त्यांना सहाशे मतदान पडलं असेल.
ते विजयी झालेत का?
नाही नाही, ती कसे विजय होतील?
बर, नाही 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 तुमच्या अ आणि ब मध्ये.
आम्ही दोघं बी आलो. आ- प्रभाग अकरामधून दोघं बी आलो आहे आम्ही.
हां हां ते
दोन्ही दोन्ही मतदान आमचे आलेले आहेत.
ओके, अभिनंदन तुमचं मनपूर्वक.
Thank you. Jai Bhim.